चौथ्या दिवशीही जिल्ह्यात एकही उमेदवारी अर्ज दाखल नाही, राजकीय पक्षांमध्ये सन्नाटा कायम. राज्यात नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होऊन काही दिवस झाले. 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली. मात्र गुहागरमध्ये गेल्या 2 दिवसात एकही उमेदवारी अर्ज दाखल केला गेला नाही. महायुतीने आपले उमेदवार जाहीर केले नसल्याने हा विलंब होत आहे. महाविकास आघाडीने आपली पहिली 12 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. आमदार भास्कर जाधव यांनी ही 12 जणांची यादी जाहीर केली असून या यादीत 8 महिलांचा समावेश आहे. 12पैकी 3 उमेदवार हे कुणबी समाजाचे दिले आहेत. महाविकास आघाडीने मनसेलाही सोबत घेतले असून गुहागर नगरपंचायतीसाठी मनसेला 2 जागा सोडण्यात आल्या आहेत. उर्वरित जागेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्याशी जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू असून येत्या 2 दिवसात त्याचाही निर्णय होईल असे आमदार जाधव यांनी सांगितले. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.